नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघर हे कोणत्या दिशेला शुभ व कोणत्या दिशेला अशुभ असते याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व उत्तर याचा पूर्व दिशा व उत्तर दिशा याचा कॉर्नर म्हणजे ईशान्य दिशा आहे. ईशान्य दिशेला ईश तत्व असते म्हणून हे शुभ म्हणजे सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह दिशा मानली गेली आहे. त्यामुळे ईशान्य दिशेला आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये देवघर असावे. जर आपल्या घरामध्ये जर पूर्व दिशेला जर देवघर असेल तर आपल्याला ऐश्वर प्राप्ती होते. व त्यानंतर आग्नेय दिशा, आग्नेय दिशा म्हणजे वास्तुशास्त्रानुसार त्या दिशेला किचन म्हणजे स्वयंपाकघर असावे. त्या आग्नेय दिशेला जर आपल्या घरामध्ये जर देवघर असेल तर आपण जी उपासना किंवा श्रद्धा भावना आराधना करतो ती निष्फळ ठरते. व जर आपल्या घरामध्ये जर दक्षिण दिशेला देवघर असेल मग दक्षिण दिशा ही मृत्यूची म्हणजे यमाची दिशा आहे. या दिशेला जर देवघर असेल तर आपल्याला शत्रूपासून धोका किंवा शत्रू पीडा त्रासदायक आपल्याला होते. त्यानंतर नैऋत्य दिशा, नैऋत्य दिशा म्हणजे ही पितरांची दिशा आहे. जर नैऋत्य दिशेला जर आपल्या घरामध्ये देवघर असेल तर आपल्याला हे त्रासदायक किंवा पीडादायक असते. व पश्चिम दिशेला जर आपल्या घरामध्ये देवघर असेल, पश्चिम दिशा ही सूर्याची मावळती दिशा हे सर्वांना माहितच आहे. पश्चिम दिशेला जर देवघर असेल तर आर्थिक समस्या किंवा हानी होणे इत्यादी प्रकारच्या समस्या घडतात. व वायव्य दिशा, वायव्य दिशा म्हणजे पश्चिम व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे वायव्य दिशा ही वायू तत्वाची दिशा आहे. या दिशेला जर देवघर असेल तर आपल्या घरामध्ये आजारपण येते. व उत्तर दिशा, उत्तर दिशा म्हणजे धन समृद्धी कुबेराची दिशा मानली गेली आहे. त्यामुळे उत्तर दिशेला जर देवघर असेल तर आपल्या घरामध्ये धनलाभ होतो. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये देवघर हे पूर्व, ईशान्य किंवा उत्तर या दिशेला असावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.